श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आले असून सावंतवाडी तालुका प्रमुखपदी युवा नेतृत्व दिनेश गावडे यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा प्रमुख संजीव परब यांनी दिली. आमदार तथा माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार हे फेरबदल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
गणेश चतुर्थीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज गणेश चतुर्थीच्या पूर्वी आम्ही सन्माननीय आमदार दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आम्ही जिल्हा कार्यकारिणी आज आम्ही डिक्लेअर करत. ही जिल्हा कार्यकारिणी जी आहे ही सन्माननीय केसरकर साहेबांचा विचार घेऊन आणि त्यांच्या आदेशानुसार ही कार्यकारिणी आम्ही डिक्लेअर करत आहोत. या कार्यकारिणीत आम्ही काही फेरबदलसुद्धा केलेले आहेत जी मागची होते. त्यामध्ये सावंतवाडीत आम्ही 2 तालुका प्रमुख केलेले आहेत. दिनेश गावडे हे 5 जिल्हा परिषद सांभाळतील आणि सन्माननीय बबन राणे हे 4 जिल्हा परिषद सांभाळतील. या 5 जिल्हा परिषदमध्ये दिनेश राणे आंबोली मतदारसंघ, कोलगाव मतदारसंघ, माडखोल मतदारसंघ, मळेवाड मतदारसंघ आणि तळवडा मतदारसंघ हे जे 5 आहेत हे दिनेश गावडे सांभाळतील. आणि उर्वरित जे 4 आहेत माझगाव जिल्हा परिषद, इन्सुली, बांदा जिल्हा परिषद आणि आरोंदा जिल्हा परिषद हे 4 आहेत, हे बबन राणे सांभाळतील. सन्माननीय बाबू कुडतरकर यांचं अत्यंत काम चांगलं असल्यामुळे सन्माननीय केसरकर साहेबांनी परत त्यांना त्यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी त्यांची कार्यकारिणी त्यांनी दिलेली आहे आणि त्याला मान्यता ही सन्माननीय केसरकर साहेबांनी दिलेली आहे. आणि उपजिल्हा प्रमुखपदी 6 जण केलेले, उपजिल्हा प्रमुख 6 जण केलेले आहेत. त्याच्यात शावियर फर्नांडिस सावंतवाडी, राजेंद्र निंबाळकर दोडामार्ग, शैलेश दळवी दोडामार्ग, सुनील मोरजकर वेंगुर्ला, सचिन देसाई वेंगुर्ला, विनायक दळवी सावंतवाडी असे उपजिल्हा प्रमुख केलेले आहेत. हो, आणि संपूर्ण जिल्हा याच्या समन्वयकपदी म्हणजे पूर्ण कॉर्डिनेशन करतात, म्हणजे मंत्री लोक असतील, मंत्रालय असतील किंवा सगळे पदाधिकारी असतील, यांच्याशी एकोपा ठेवण्याचं काम जिल्हा समन्वयक म्हणून परत एकदा दीपक भाईंनी सचिन वालावलकरांकडे ती जबाबदारी दिलेली आहे. दोडामार्ग तालुकाध्यक्षपदी परत गणेश प्रसाद गवस यांची निवड झालेली आहे.
दोडामार्ग तालुका अध्यक्षपदी आणि वेंगुर्ला तालुका अध्यक्षपदी 2 केलेले आहेत. एक नितीन मांजरेकर आणि दुसरा काशीनाथ नार्वेकर असे 2 केलेले आहेत आणि त्यांची कार्यकारिणी केलेली आहे. या सर्वांना आणि नवीन शाखा प्रमुख नेमलेले आहेत, या सर्वांना जिल्हा प्रमुख म्हणून मी शुभेच्छा देतो. ते चांगलं काम करतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत ही आमची टीम शिंदे सेनेला विजयाच्या दिशेने नेईल अशी मला खात्री वाटते. आणि दीपकभाईंच्या आदेशानुसारच ही आज आम्हाला कार्यकारिणी जाहीर करायला सांगितली. दीपकभाईंच्या सूचनेनुसार ही आम्ही आज कार्यकारिणी जाहीर करत आहोत.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की आदरणीय महाराष्ट्र राज्याचे आमचे शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने शिवसेना पक्ष बळकट करण्याच्या अनुषंगाने गेल्या 2-4 महिन्यापासून सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या सूचना जिल्हा प्रमुख असतील, त्या त्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार असतील, खासदार असतील, यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून म्हणा, ज्या पद्धतीनं शिवसेना पक्षाने काम केलं त्यावेळी आपली दोन्ही पक्षाची युती होती आणि युतीच्या माध्यमातून निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये सरकार युतीचं आलं, पण त्याच्यानंतर शिवसेना असेल, प्रत्येक पक्ष हा आपापल्या मतदारसंघामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वाढीसाठी सातत्याने प्रयत्न करण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी या राज्याचे प्रमुख म्हणून जे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय घेऊन आपापल्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आपले आमदार आहेत त्या आमदार साहेबांना विश्वासात घेऊन जिल्हा प्रमुखांनी आपापल्या भागामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांना पक्षामध्ये प्रवेश द्यायचा असेल, ज्या ज्या पक्षाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी जो कोण काम करत नसेल, ज्या ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची असेल ती ताकद देण्याचं काम माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून जिल्हाप्रमुख आमच्या नव्याने जिल्हाप्रमुख म्हणून संजू परब साहेब हे निवड झाल्यानंतर या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ते काम करतायत त्यांना प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी मिटिंग घेऊन ही कार्यकारिणी करत असताना प्रत्येकाचा लेखाजोखा घेतलेला आहे. आणि उद्या येणाऱ्या आपल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, जिल्हा प्रमुख जिल्ह्यातल्या ज्या निवडणुका आहेत याच्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये जे फेरबदल केलेले आहेत ते आजच्या या प्रेसच्या अनुषंगाने आमदार साहेबांशी चर्चा करून मी असेल किंवा जिल्हा प्रमुख असेल, आम्ही दोघांनी या प्रेस कॉन्फरन्स, माझे सगळे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत, तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, ह्या प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की या जिल्ह्यामध्ये 2 आमदार शिवसेना पक्षाचे आहेत आणि आदरणीय निलेश राणेसाहेब हे मालवण मतदारसंघामध्ये दत्ता सामंत साहेब जिल्हाप्रमुख म्हणून काम करतात, या ठिकाणी संजीव परब जिल्हाप्रमुख म्हणून काम करतात. दोन्ही आमदार आणि आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख या होणाऱ्या इलेक्शन, येणाऱ्या इलेक्शनमध्ये जी काही पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडायची आहे, पक्षासाठी जे काय आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची आहे, त्याच्यासाठी संघटना मजबूत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे युती होईल अगर न होईल हा वरिष्ठांचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये आम्ही संघटनेमध्ये काय बोलू शकत नाही. परंतु संघटना मजबूत करण्याच्या अनुषंगाने जिल्हाप्रमुख म्हणून आजच्या या प्रेसच्या माध्यमातून आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या या मतदारसंघामध्ये जे जे कार्यकर्त्यांना ताकद दिलेली आहे, नव्याने या ठिकाणी काही केलेले आहेत आपले पदाधिकारी जे अनेक वर्ष दीपकभाईंच्या सोबत काम करतात तेच तालुका प्रमुख परत ठेवलेले आहेत. ह्या सर्वांना ताकद देण्याचं काम हे जिल्हाप्रमुख करणार आहेत आणि उद्याच्या निवडणुकीच्या करिता आपण या नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून अधिक जोमाने या मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे, हीच याच्यामागची भूमिका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.